कॉमेडियन कपिल शर्माच्या कॅनडातल्या कॅफेवरती गोळीबार झाला. कपिल शर्माला त्यानंतर एक मोठी धमकीही देण्यात आली आहे. firing नंतर social media वरती आलेल्या या धमकीत पुढची कारवाई मुंबईत होईल असा इशारा देण्यात आलाय. firing ची जबाबदारी lawrence bishnoi आणि dhillo gang ने घेतली आहे. social media पोस्टवरती firing आधी शर्माला फोन केल्याचंही म्हटलंय. मात्र पुढच्या वेळी आमची रिंग ऐकली नाही तर कारवाई थेट मुंबईत होईल असा इशाराही देण्यात आलाय. आपले प्रतिनिधी suraj ojha आपल्याला या संदर्भात अधिक माहिती देतील. सूरज, firing झालंय आणि त्यानंतर आता प्रत्यक्षात कपिल शर्माला पण धमकी आली आहे. नक्की घटनाक्रम काय आहे, नक्की काय काय घडलंय?
नक्की पूर्वी याच एका महिन्यात canada येथील कपिल शर्माचा जो caps cafe आहे तिथे दुसऱ्यांदा firing ची घटना झालेली आहे आणि यावेळी जे firing करणारे लोक आहेत त्यांनी social media वर पोस्ट करत असा दावा केलेला आहे की ही firing goldy dhillo आणि lawrence bishnoi गँगने केलेली आहे आणि तुला कॉल करत होतो, तुला रिंग ऐकली, तू ऐकत नव्हता म्हणून इथे आवाज दिली आणि परत जर तुला रिंग ऐकू आली नाही तर मुंबईत कारवाई करणार असाही देखील इशारा त्या social media पोस्टच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. ह्याच्या आधी जेव्हा canada येथील caps cafe मध्ये firing झाली होती त्यावेळी mumbai crime ब्रांचच्या लोकांनी कपिल शर्माचा स्टेटमेंट घेतला होता आणि त्याला विचारण्यात आला होता की तुला कुठल्याही प्रकारचे threat आलं होते की नाही. त्या स्टेटमेंटमध्ये कपिल शर्माने mumbai पोलिसांना सांगितलं होतं की त्याला कुठल्याही प्रकारच्या threat आले नव्हते, त्यामुळे त्यावेळी कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नव्हती. मात्र यावेळी देखील परत mumbai crime ब्रांचचे अधिकारी कपिल शर्माचा स्टेटमेंट घेणार आहे आणि असंही म्हटलं जात आहे की कदाचित कपिल शर्माची सुरक्षा police वाढवणार आहे, पोलिसांची सुरक्षा देण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
बरोबर. धन्यवाद सूरज आपण दिलेल्या माहितीबद्दल. तर दुसऱ्यांदा अशा पद्धतीने कॅप्स कॅफेवरती गोळीबार झाला आणि त्यानंतर social media वरती कपिल शर्माला धमकी देण्यात आली आहे.